साडीचा विषय आला की साडीची फॅशन काही जुनी होत नाही. साडी ही वर्षानुवर्ष टिकत आहे आणि आता पण टिकून आहे. साडीची फॅशन काही जुनी होत नाही. आणि साडीवर मेन रोल करते ही ब्लाऊज. ब्लाऊज परफेक्ट शिवलं पाहिजे आणि जेणेकरून तुमचं ब्लाऊज चांगलं शिवलं साडी नेसाल तर नक्कीच तुमच्या साडीला लुक छान दिसेल ब्लाऊजने. आणि ब्लाऊज आता ट्रेंडमध्ये असल्यासारखं आहे. कधी कधी कसं होते की साडीवरचा ब्लाऊज आपण शिवलेलं पण असते, आपल्याला ब्लाऊज कधी कधी फिट होते, कधी लूज होऊन जातात आणि अशा प्रॉब्लेम होत जातात. नाहीतर मग आपण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पण राहतात, म्हणजे प्लेनवाला ब्लाऊज, ते पण आपण कधी कधी लूज होऊन जातात, कधी आपण हेल्दी होतो, कधी बारीक होऊन जातो. या प्रॉब्लेमला फेस न करता तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असे ब्लाऊज, stretchable ब्लाऊज. कारण की हा stretchable ब्लाऊज असा ब्लाऊज आहे की जेणेकरून तुम्ही बारीक असो लठ्ठ असो, ह्या स्ट्रेचेबल ब्लाऊजनी स्ट्रेच असल्यामुळे आपल्याला बॉडी शेप घेतात आणि आपल्याला परफेक्टली ब्लाऊज आपल्याला परफेक्टली फिट असल्यासारखं दिसते. तर नक्कीच तुम्ही stretchable ब्लाऊज नक्कीच घेतलं पाहिजे आणि तुमच्याकडे असलं गरजेचंच आहे तुमच्या ब्लाऊज कनेक्ट. नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेटच असाल. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा व्हिडिओ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझ्या चॅनलला नवीन आलेस तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी मिळत जाईल. तर जास्त बडबड न करता चला सुरू करूया व्हिडिओ. Let's get started. तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी सुंदर असा stretchable blouse meesho haul. आणि meeshoवर खूप सारे सुंदर सुंदर stretchable ब्लाऊज आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, व्हिडिओला स्किप करू नका. मी पण ब्लाऊज दाखवणार आहे मी. ब्लाऊज पूर्ण 150 ते 350च्या अंडरमध्ये आहे, तर तुम्ही नक्कीच चेकआउट करा. तर फर्स्ट ब्लाऊज आहे मरून कलरचा ब्लाऊज. हा ब्लाऊज आहे, खूप छान ब्लाऊज आहे आणि याची लांबी दिली आहे इथपर्यंत, एल्बोपर्यंत दिली आहे लांबी आणि खूप सुंदर ब्लाऊज आहे, स्ट्रेच आहे, स्ट्रेचेबल आहे. आणि तुम्ही पार्टी वेअर वगैरे जायचं राहिलं, नाईट फंक्शनमध्ये वगैरे आणि लग्नामध्ये जरी काटाच्या काटाबद्दल सारे नेसत असाल तुम्ही लग्नामध्ये वगैरे आणि त्याला काट मरून कलरचे असेल तर नक्कीच हे तुम्ही ब्लाऊज वेअर नक्कीच करा. आणि छान असं प्रिंट दिली आहे आणि गोल्डन कलरची प्रिंट दिली आहे. प्रिंट असं खूप भरीव आहे, पूर्ण भरीव आहे आणि छान आहे. गोलगड आहे मागून, हा समोरून थोडासा छोटा आहे. मी तुम्हाला ट्रायल करून दाखवेल स्क्रीनवर, तुम्हाला आयडिया येऊन जाईल. तर समोरून छोटा गोल आहे, मागून डीप गोल आहे आणि स्ट्रेचेबल असल्यामुळे तुम्ही आणि हां स्ट्रेचेबल ब्लाऊजमध्ये साईज अवेलेबल आहे. स्मॉल साईजपासून ते XXL पर्यंत साईज आहे. आणि ते ब्लाऊज खूप म्हणजे तुमच्या हिशोबाने तुमच्या साईजनुसार तुम्ही परचेस नक्कीच करू शकता ह्या ब्लाऊज. आणि छान आहे, लांबी खूप सुंदर आहे आणि स्ट्रेच आहे आणि तुम्ही लठ्ठ असेल बारीक असेल याचा प्रश्न होणारच नाही. आणि तुम्ही तुम्ही डोळे बंद करून तुम्ही हे ब्लाऊज घेऊ शकता. तर खूप सुंदर आहे. याला छोटीशी लाईन मध्ये दिली आहे, पायपिंग फिनिशिंग दिली आहे, पायपिंग दिली आहे आणि सुंदर असा ब्लाऊज आहे. आणि तुम्ही नक्कीच हे ब्लाऊज काटापदराच्या, स्पेशली मी तुम्हाला सांगते, काटापदराच्या साडीवर नक्कीच घाला. जरी काटाच्या वगैरे साडीवर वगैरे तुमच्या त्या साडीवर तुमचं ब्लाऊज बिघडलं असेल, नाहीतर मग तुमचं ब्लाऊज होत नसेल आणि मग ढिलं वगैरे होत असेल तर नक्कीच तुम्ही हे stretchable ब्लाऊज वेअर नक्कीच करू शकता. आणि या ब्लाऊजमध्ये कलर पण अवेलेबल आहे, तर नक्कीच तुम्ही चेकआउट करा. आणि लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल आणि त्याला तुम्ही चेकआउट नक्कीच करा. नेक्स्ट ब्लाऊज आहे ग्रीन कलरचा ब्लाऊज. ग्रीन कलरचा ब्लाऊज, ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे की सर्व साडीवर चालला जाते ग्रीन कलरचा ब्लाऊज, म्हणजे काठ हिरवी राहिली तर. आणि तुम्ही कॉन्ट्रास्ट म्हणून पण घालू शकता ब्लाऊज आणि छान दिसते. आणि याचे युनिक पॅटर्न हा प्लेन आहे, प्लेन आहे आणि शायनिंग वाला आहे. छान तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, छान आहे, खूप सुंदर आहे. आणि समोरून छोटा गोल आणि मागून डीप गोल आहे. आणि याला अशी छोटी अशी पायपिंग दिली आहे आणि अशी लेस दिली आहे. याला अशी गोल्डन कलरची अशी लेस दिली आहे आणि टिकली वर्क दिला आहे आणि नेट मध्ये दिला आहे. याच्या ह्या ब्लाऊजची युनिक पॅटर्न आहे ही आणि ह्या पॅटर्ननी खूप सुंदर दिसते. तुम्ही जरी काटाच्या साडीवर आणि नाहीतर मग पातळवर वगैरे घालायचं असेल तर नवारी वगैरे तुम्ही स्टाईल करत असेल तर खरंच तुम्ही हे ब्लाऊज वेअर करू शकता आणि छान दिसते आणि खूप सुंदर सुंदर अशी फिनिशिंग आहे. ही टिकली अजिबात निघत नाही, धाग्यामध्ये वर्क केलेली आहे आणि खूप सुंदर आहे आणि अति सुंदर असलेला ब्लाऊज आहे. नक्कीच तुम्ही चेकआउट नक्कीच करा. आणि याला छान असं टक्सवाली हे दिले आहे. तुम्ही म्हणजे टक्सवाला ब्लाऊज असं म्हणतात त्या, तर तुम्ही ते नक्कीच घेऊ शकता. आणि सुंदर असा ब्लाऊज आहे. तुम्ही कॉन्ट्रास्ट म्हणून ह्या ब्लाऊजवर तुम्ही रेड कलरची, येलो कलरची, नाहीतर मग ग्रीन कलरची साडी वेअर करू शकता, नाहीतर मग कोणत्या पिंक कलर, हा पिंक आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन खूप ट्रेंडमध्ये आहे, तर तुम्ही नक्कीच पिंक कलरच्या साडीवर प्लेन असेल आणि तर नक्कीच तुम्ही हा ब्लाऊज वेअर करू शकता नक्कीच. तर मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन दिली आहे. आणि नेक्स्ट आहे पर्पल कलरचा ब्लाऊज. मी हा ब्लाऊज घेतला होता मरून कलरचा आधी संक्रांतीमध्ये वाणामध्ये नाही का, तर तेव्हा मी ब्लाऊज वेअर केला होता. त्याच्यामध्ये मी मरून कलरचा ब्लाऊज ऑर्डर केला होता आणि त्याच्यामध्येच मी आता पर्पल कलरचा ब्लाऊज ऑर्डर केला आहे आणि तो पर्पल कलरचा ब्लाऊज पण खूप छान आलेला आहे आणि वेल्वेटचा ब्लाऊज आहे आणि छान आहे आणि लेंथ पण छान आहे, एल्बोपर्यंत आहे, 3/4 साईजचा स्लीव आहे आणि छान असे छोटीशी मी तुम्हाला सांगते, ह्या याची फिनिशिंग मी तुम्हाला सांगते खूप सुंदर आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे. क्वालिटी आणि पूर्ण फुल्ली स्ट्रेच आहे आणि तुम्ही घालू शकता. आणि तुम्ही थोडंसं तरी ढिलं असेल ना तर तेवढं वाटणार नाही की तुम्ही थोडं ढिलं वगैरे घातलं, लूज घातलाय म्हणून ब्लाऊज, असं कधी वाटणार नाही, कारण की ते आपल्याला पूर्ण बॉडीला चिपकून जाते ब्लाऊज आणि छान दिसते, वेअर करता येते. आणि तुम्हाला असं वाटलं की खूप लॉंग आहे, लांबी खूप आहे, तर तुम्ही त्या थोडंसं फोल्ड पण करू शकता stretchable ब्लाऊजला आणि खालून अशी दुमती मारून तुम्ही वेअर करू शकता, कारण की तेवढं वाटणार नाही, कम्फर्टेबल वाटेल, नक्कीच कम्फर्टेबल वाटेल आणि छान वाटेल. तर नक्कीच तुम्ही असा ब्लाऊज नक्कीच घेऊ शकता. आणि याला गोल्डन कलरच्या हे दिलं आहे, वर्क दिला आहे छान आणि लीव्स वगैरे, पानाची डिझाईन, फुलाची डिझाईन दिली आहे गोल्डन मध्ये आणि धागा वर्क आहे, हा अजिबात निघत नाही. आणि छोटे छोटे टिकली वर्क दिला आहे आणि खूप सुंदर ब्लाऊज आहे आणि समोरून गोल आणि मागून पण गोल आहे, सेम पॅटर्न मध्ये आहे आणि नक्कीच तुम्ही चेकआउट नक्कीच करा. फोर्थ आहे ब्लाऊज ब्लॅक कलर. आता ब्लॅक कलरचा ब्लाऊज सर्वच महिलाकडे राहते. ब्लाऊज कलेक्शन सर्वच महिलाच्या ब्लाऊज कलेक्शन मध्ये ब्लॅक कलरचा ब्लाऊज असतेच. आता ब्लॅक कलरच्या ब्लाऊज मध्ये खूप सारे व्हेरायटी राहते, साधा ब्लाऊज, वेल्वेटचा ब्लाऊज, खूप सारे ब्लाऊज राहते. आता मी हा टॉप आहे माझा, हा टॉप मी जीन्सवर पण घालू शकते. आता मी साडीवर पण वेअर केलाय. मी तुम्हाला याचा लॉंगवाला व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवून देते हा टॉपचा. हा टॉप तुम्हाला परचेस करायचा असेल तर मी या टॉपचा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल meesho वरून. हे ब्लाऊज आणि याला हा मला खूप स्पेशली आवडला आहे आणि युनिक पॅटर्न आहे आणि असा पॅटर्न छान आहे, व्ही पॅटर्न दिला आहे. आणि मी तुम्हाला स्पेशली सांगते, बारीक महिला राहते तर त्यांना हे येऊन जातात, पण जे जास्त जाड महिला वगैरे राहते तर त्यांचा गळा हा व्ही वाला राहिला ना तर ते आणखी उठून दिसते. तर नक्कीच तुम्ही समोरून डीप वाला गळावाला ब्लाऊज तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तर तुम्हाला हायली रिकमेंड करते की तुम्ही हे ब्लाऊज नक्कीच घ्या आणि याची फिनिशिंग खूप सुंदर आहे आणि छान आहे. आणि याला असं टिश्यू पेपर राहते ना, सेम टिश्यू पेपर तसा सारखा दिला आहे आणि छान आहे, क्वालिटी एक नंबर आहे. याच्यात टिकली वर्क दिलाय छान आणि मेन आहे स्लीवला अशी नेट दिली आहे इथे आणि इथे छान अशी फिनिशिंग दिली आहे, एवढाच भाग नेटचा आणि बाकी पूर्ण मागून असा पेपर, टिश्यू पेपरचा कापडाचा ब्लाऊज पूर्ण आहे आणि गळा याचा वी आहे आणि समोरून फिनिशिंग अशी दिली आहे, म्हणजे युनिक पॅटर्न. इथून असा सरळ नाही, सेम असा असा करून असा पॅटर्न मी दिला आहे ब्लाऊज. तो तुम्ही मला खूप स्पेशली खूप आवडलेला आहे, नक्कीच तुम्ही परचेस नक्कीच करा, मी तुम्हाला हायली रिकमेंड करते. आणि बारीक महिला कराल तुम्ही नक्कीच, पण मी स्पेशली हायली रिकमेंड करते की ज्या स्त्री आहे ना त्यांना मी हा ब्लाऊज नक्कीच घेतला पाहिजे, जेणेकरून हा वी गळा ब्लाऊज आहे आणि तुम्ही तुमच्या साईज पण अवेलेबल आहे, तुमच्या साईजनुसार तुम्ही हा ब्लाऊज नक्कीच परचेस करा आणि तुम्ही डोळे बंद करून नक्कीच परचेस करा आणि क्वालिटी एक नंबर आहे. आणि लास्ट आहे छान असा ब्लाऊज आणि खूप सुंदर ब्लाऊज आहे. आपण म्हणजे असं आता ब्लाऊजला वर्क करतात, आरी वर्क आपण घ्यायला गेलं तर 1000च्या वर 1200च्या वर येतात तर तो ब्लाऊज. तर मी हा कमी प्राइसमध्ये 300 ते 400च्या प्राइसमध्ये तुम्हाला हा पूर्ण असा पूर्ण वर्कली हाय वर्क करून ब्लाऊज मिळत असेल stretchable तर नक्कीच तुम्ही परचेस करा आणि क्वालिटी एक नंबर आहे आणि पूर्ण भरीव आहे. कोणी म्हणणार नाही की हा ब्लाऊज स्ट्रेचेबल आहे, कोणी असं म्हणणार नाही, कारण की याला खूप सुंदर अशी फिनिशिंग दिली आहे, छान आहे. आणि याच्यामध्ये कलर पण अवेलेबल आहे. मी पिंक कलर मागवला, तुम्ही अलग दुसरे पण कलर घेऊ शकता, ग्रीन, मरून वगैरे खूप सारे कलर आहे. आणि मी लिंक याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊनच देईल. आणि छान असं आहे, फिनिशिंग एक नंबर आहे, कापड एक नंबर आहे, स्ट्रेचेबल, फुल्ली स्ट्रेच आहे. आणि तुम्ही याचा विचार करा नको की स्ट्रेचेबल राहणार नाही, खूप स्ट्रेच आहे आणि खूप सुंदर आहे आणि याची फिनिशिंग एक नंबर आहे. मी या ब्लाऊजची तारीफ जितकी करीन तितकी कमीच आहे आणि खूप सुंदर आहे. अति सुंदर नाही, अति सुंदर असलेलं ब्लाऊज मी तुम्हाला दाखवत आहे आणि खूप सुंदर. मी वर्क ना खूपच मी तुम्हाला कॅमेरामध्ये दाखवते, वर्क खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आणि पूर्ण भरीव असं वर्क असलेला ब्लाऊज आहे. तर तुम्ही नक्कीच हा परचेस करा. लिंक मी सर्वांची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन दिली आहे. तर ब्लाऊज आहे, एवढे ब्लाऊजमधून तुम्हाला सर्वात जास्त कोणता ब्लाऊज आवडला आहे तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. आणि माझ्या व्हिडिओ थोडासा तरी आवडत असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.